नमस्कार, मी आहे माळी सर. आज आपण इयत्ता सहावीचा mathematics मधील टॉपिक शिकणार आहोत. टॉपिकचं नाव आहे practice set two. प्रश्न आहे मॅच the following, म्हणजेच जोड्या लावा. बघा, measure of angle, measure of the angle म्हणजे या ठिकाणी आपल्याला कोणांची मापं दिलेली आहेत. दुसऱ्या बाजूला टाइप्स ऑफ अँगल्स म्हणजे कोणांचे प्रकार दिलेले आहेत. पहिल्यांदा आपण एकशे ऐंशी अंश घेऊया. एकशे ऐंशी अंश म्हणजेच काय आहे? बघा, सरळ रेषा असते, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये स्ट्रेट लाईन म्हणतो. म्हणजे आन्सर काय येणार आहे या ठिकाणी? बी. तुम्ही परीक्षेत लिहिताना फक्त बी जरी लिहिलं तरी चालेल. तर पुढचा प्रश्न बघा, दुसरा आकडा दोनशे चाळीस अंश आहे, म्हणजे दोनशे चाळीस, two hundred and forty degree म्हणतात इंग्लिशमध्ये. हा रिफ्लेक्स अँगल आहे. काय आहे हा? रिफ्लेक्स अँगल आहे. रिफ्लेक्स म्हणजे काय? परत फिरून येतो. आपला हा अँगल जो आहे तो असा फिरून येतो, त्याला रिफ्लेक्स अँगल म्हटलेलं आहे. परत three sixty degree, three sixty म्हणजे तीनशे साठ अंश. हा कसा असतो? तर बघा, हा आपला अंश आहे, ह्याच्यावर हा आपली रेषा असेल, दुसरी रेषा परत फिरून येते ह्याच्यावर, म्हणजेच हा तीनशे साठ अंशाचा पूर्ण होतो. म्हणजे पूर्ण म्हणजेच काय? Complete angle. हा काय आहे? Complete angle, म्हणजेच पर्याय क्रमांक डी, डी हे उत्तर बरोबर आहे. आता शून्य डिग्री म्हणजे शून्य डिग्री म्हणजे झिरो डिग्री आहे, अर्थातच उत्तर झिरो अँगल हे शून्य कोन, अर्थातच ह्याचं उत्तर ए असं येणार आहे. तर हे आपण इयत्ता सहावी मधील practice set two angles या टॉपिक मधील आपण हा छोटासा पॉइंट बघितलेला आहे. धन्यवाद.